नमस्कार, मी आरती कुलकर्णी, Oneindia Marathi मध्ये तुमचं स्वागत आहे. काश्मीरमधल्या पहलगाममध्ये दहशतवाद्यांनी जो भीषण हल्ला केला त्याच्यानंतर पाकिस्तानला कायमचा धडा शिकवा, पाकिस्तानला अद्दल घडवा असं भारतभरातून म्हटलं जात आहे. आणि त्यानंतर आता भारत पाकिस्तानच्या विरुद्ध लष्करी कारवाई करणार का याच्याही चर्चा सुरू झालेल्या आहेत. दुसरीकडे भारत राजनैतिक पातळीवर प्रयत्न करतो आहे, पाकिस्तानला कसं एकटं पाडता येईल, वेगवेगळ्या देशांची कशी मदत घेता येईल याचेही प्रयत्न सुरू आहेत. आणि त्यातच भारतानं आणखी एक उचललेलं पाऊल म्हणजे सिंधू नदीच्या पाणी कराराबद्दल. हा सिंधू नदीच्या पाणी वाटपाचा जो करार आहे तो भारत आणि पाकिस्तान या दोन देशांमध्ये आहे. आणि हा जर करार मोडला आणि पाकिस्तानचं पाणी थांबवलं तर पाकिस्तान तहानलेला राहू शकतो. पाकिस्तानमधली शेती जी आहे ती या पाण्यावर अवलंबून आहे, पाकिस्तानची मोठी अडचण होऊ शकते असं म्हटलं जात आहे. पण नेमकं हा सिंधू पाणी वाटपाचा करार काय आहे, भारतानं काय ऍक्शन घेतलेली आहे, याबद्दल आपण बोलणार आहोत चित्ततोष खांडेकर यांच्याशी. चित्ततोष, स्वागत आहे तुमचं Oneindia Marathi मध्ये.
नमस्कार.
चित्ततोष खांडेकर हे Tata Institute of Social Science या इन्स्टिट्यूटमध्ये रिसर्चर म्हणून काम करतात आणि दक्षिण आशियामधलं पाण्याचं राजकारण यावर त्यांची पीएचडी आहे आणि म्हणूनच आपण त्यांच्याशी बोलणार आहोत. चित्ततोष, आपण बोलताना आपण ग्राफिक्सच्या माध्यमातून, नकाशाच्या माध्यमातून ही सगळी भौगोलिक परिस्थिती दाखवणारच आहोत, पण तरी सुद्धा हे सिंधू नदी आणि सिंधू नदीच्या एकूण उपनद्या यांची काय सिस्टीम आहे, भौगोलिक दृष्ट्या त्याचं काय स्थान आहे?
निश्चितच भौगोलिक दृष्ट्या विचार करायचा झाला तर सिंधू नदी जी आहे ती भारतातल्या लडाख आणि हिमालयन प्रांतातनं खाली जाते आणि पाकिस्तानमधल्या पंजाब आणि सिंध या दोन प्रांतांमधनं ही नदी वाहते.
हम्म.
आणि जेव्हा आपण Indus water treaty म्हणतो तो फक्त सिंधू नदी संदर्भातला नाही तर तिच्या अनेक उपनद्या, नाले, कालवे, झरे या सगळ्यांसंदर्भातला करार आहे.
हम्म.
आणि या नदीच्या एकंदर भौगोलिक परिस्थितीचा विचार केला तर पाकिस्तानमध्ये जी मैदानं आहेत, पाकिस्तान जर बघितलं तर एक तर तिथला पर्वतीय प्रदेश आहे जो काराकोरम मधला आहे, त्याच्यानंतर दुसरा भाग पाकिस्तानमधला येतो तो बलुचिस्तान आणि चोलिस्तानची वाळवंट आणि सिंधमधलं थारचं वाळवंट जे आपल्या सीमेलगतच आहे.
हम्म. हम्म.
ही वाळवंट वगळली तर जो मैदानी प्रदेश आहे आणि काही एक ठराविक पठार आहे, हा मैदानी प्रदेश आणि पठार हा सगळा भाग हा सिंधू नदीच्या आणि तिच्या उपनद्यांच्या खोऱ्यातला आहे.
हम्म.
म्हणजे पाकिस्तानमधला पाण्याचा शेतीसाठी असेल, पिण्याच्या पाण्यासाठी असेल, विजेसाठी असेल, सिंचनासाठी असेल, कुठल्याही गोष्टीसाठी म्हटलं तर पाण्याचा सगळ्यात महत्त्वाचा एकमेव द्वितीय सोर्स म्हणजे सिंधू आणि तिच्या उपनद्या आहेत.
हम्म.
भारताचा सिंधू नदी आणि तिच्या उपनद्यांचा विचार केला तर हिमाचल प्रदेश, पंजाब, हरियाणा आणि राजस्थानचा थोडासा पट्टा एवढा भाग वगळला आणि काश्मीर हा एवढा भाग वगळला तर सिंधू आणि तिचं बेसिन भारतात जास्त नाही आणि आपल्याकडे बाकी अनेक नद्या आहेत, कारण आपला खूप अजस्त्र देश आहे, त्यामुळे पंजाबला फटका जास्त बसू शकतो, पण उरलेल्या देशात तसं येत नाही.
बरोबर.
आणि तिच्या महत्वाच्या उपनद्या म्हणायच्या तर रावी, सतलज आणि बियास या पूर्वेकडनं वाहणाऱ्या उपनद्या आहेत आणि झेलम, चिनाब आणि सिंधू स्वतः या पश्चिमेकडनं वाहणाऱ्या आहेत.
हम्म. बरोबर.
या सगळ्या नद्या पाकिस्तानातच जातात, पण काही पूर्व दिशेकडनं वाहतात आणि काही पश्चिमेकडनं वाहतात.
हम्म.
तर असा सगळा सिंधू आणि तिच्या उपनद्यांचा साधारण भौगोलिक आढावा.
हम्म. बरोबर आहे. तुम्ही फार महत्वाचं सांगितलं की सिंधू आहे, त्याच्याबरोबर झेलम आहे आणि चिनाब, या ज्या तीन नद्या आहेत या पश्चिमेकडच्या नद्या आहेत, यांचं पाणी पाकिस्तानला मिळावं आणि त्याबरोबरच रावी, सतलज, बियास या नद्यांच्या पाण्याचा जो उपयोग आहे तो भारत करू शकेल, असा एक ढोबळ मानाने जर करार म्हटला आपण तर तो असा असू शकतो. तर पूर्वेकडच्या नद्यांचा प्रश्न नाही, पण आता जी चर्चा चालू आहे चित्ततोष, ती सगळी पश्चिमेकडच्या नद्यांची आहे.
हा. हा.
आता भारत जेव्हा म्हणतंय की आम्ही सिंधू नदीचा पाणी वाटप करार रद्द केलेला आहे, पाकिस्तानला आम्ही धडा शिकवणार आहोत, याचा अर्थ काय होतो?
हा. जर नीट शब्द वाचले म्हणजे आंतरराष्ट्रीय राजकारणामध्ये आणि आंतरराष्ट्रीय कायद्यांमध्ये शब्दांना खूप महत्व आहे.
हम्म.
जेव्हा ते शब्द वापरतायत तेव्हा तो शब्द वापरलेला आहे अबेयन्स, त्यांनी सस्पेंडेड नाही म्हटलेलं, रिव्होक्ड नाही म्हटलेलं.
हम्म. हम्म.
सस्पेंडेड आणि रिव्होक्डला एक वेगळा अर्थ येतो. अबेयन्स मध्ये जेव्हा आपण म्हणतो तेव्हा अबेयन्स म्हणजे केप्ट असाइड, थोडंसं बाजूला ठेवलं जाणं असा त्याचा अर्थ होतो.
हम्म. हम्म.
ज्याला आंतरराष्ट्रीय लॉ मध्ये त्याचा नक्की काय अर्थ काढायचा याच्यावर खूप वाद आहे की नक्की अबेयन्स म्हणजे नक्की काय. आता सिंधू नदीचा जो करार आहे तो एकोणीसशे साठ मध्ये या दोन देशांनी साईन केला. त्याचाही अत्यंत असा त्रासदायक इतिहास आहे की दोन्ही देशांनी खूप भांडणं झाली. इव्हन करार झाल्यावर पंजाबमधनं विरोध झाला, तिकडच्याही आणि इकडच्याही पंजाबमधनं. काश्मीर तर स्पष्टपणे म्हणत होतं की हा करारामध्ये आमचा विचार केलेला नाहीये.
हम्म.
पण नेमकं करारात काय होतं की झेलम, चिनाब आणि सिंधू या नद्यांचं पाणी जे आहे ते भारतातले लोक म्हणजे काश्मीर आणि पंजाब मधले लोक पर्यायाने हे फक्त हाऊसहोल्ड कन्झम्पशन म्हणजे घरातल्या वापरासाठी किंवा शेतीसाठी किंवा वीज निर्मितीसाठी करू शकतात.
हम्म. हम्म.
आणि तेही रन ऑफ the river म्हणजे छोटे वीज निर्मितीचे प्रकल्प, मोठे जलविद्युत प्रकल्प
हम्म. म्हणजे जे नदीचं वाहतं पाणी आहे त्याचा उपयोग करून घेऊ शकतात.
करेक्ट करू शकतो. जसं आपल्याकडे नर्मदेचा प्रकल्प आहे किंवा जायकवाडीचा प्रकल्प आहे जिथे पाणी वळवलं गेलंय नदीचं आणि मोठा एक स्टोरेज स्टोरेजचं रिझर्व्हायर केलं गेलं, तसं वळवता येणार नाही.
हम्म. हम्म.
जेव्हा की या पूर्वगामिनी ज्या नद्या आहेत रावी, बियास, सतलज, त्या पाकिस्तानला हायड्रो इलेक्ट्रिकसाठी सुद्धा वापरता येणार नाही, त्या फक्त शेतीसाठी किंवा हाऊसहोल्ड पर्पजेससाठी वापरता येणार आहे, असं त्या करारात लिहिलेलं आहे.
हम्म.
पण आता दुसरी गोष्ट म्हणजे की जर तुम्हाला इव्हन रावी बियास सतलजवर किंवा कुठल्याही नदीवर आपल्याला धरणं बांधायची किंवा त्यांना धरणं बांधायची आहेत किंवा पुराची माहिती शेअर करायची की वरनं पूर आला की हे धरणातनं पाणी सोडणार, मग खाली कळायच्या आधी आधी कळवावं लागतं.
हम्म.
तर यासाठी तुम्हाला काही बैठका घ्याव्या लागतात.
हम्म.
त्यासाठी परमनंट इंडस कमिशनची स्थापना झाली.
बरोबर.
या इंडस कमिशनची जी बैठक आहे ती दरवर्षी नोव्हेंबरमध्ये व्हावी अशी तरतूद आहे की एक तर ती भारतात एका वर्षी, पुढच्या वर्षी पाकिस्तानमध्ये. आणि त्या इंडस कमिशनमध्ये साधारण टेक्निकल इंजिनियर लोक असतील जे बसून याच्यावर चर्चा करतील आणि मग पाणी कसं वाटलं जातं याच्यावरती हे करतील.
हम्म.
आता गंमत अशी आहे की गेल्या साठ वर्षामध्ये जेव्हा जेव्हा भारताने म्हटलं आहे की आम्हाला अगदी रावीवरती शहापूर कंडीचं धरण बांधायचं किंवा रातलचं धरण चिनाबवर बांधायचं, कुठल्याही धरणाला अगदी ते रावीवरती जरी असेल तरी पाकिस्ताननी त्याला विरोध केलेला आहे.
हम्म. हम्म.
कारण स्पष्ट आहे की पाणी वळवलं, कारण शेवटी नद्या मैदानी प्रदेश तिकडेच आहे, त्यामुळे तिथे परिणाम होणार, त्यामुळे पाकिस्ताननी विरोध केला.
बरोबर. हम्म.
तर दोन हजार सतरा मध्ये पहिल्यांदा असं झालं की रातल हा चिनाब नदीवरचा प्रकल्प आहे.
हम्म.
जिप्सा, चिनाब नदीच्या दोन उपनद्या आहेत, चंद्रा आणि भागा. भागा नदीचं पाणी वळवलं तर चिनाबच उरणार नाही, इतकी वाईट परिस्थिती होऊ शकते.
हम्म. हम्म.
तर भागा नदीवरचा जिप्सा प्रकल्प आणि झेलम नदीवरचा तुलबुल प्रकल्प, ज्याच्यातनं झेलम नदीचं पाणी पूर्ण वळवलं जाऊ शकतं, ह्या तीन प्रकल्पांना भारतीय सरकारने फायनान्शियल मंजुरी दिली की आम्ही या प्रकल्पांवर पुढे काम करू, याच्यासाठी पैसा सँक्शन केला.
हम्म. हम्म. हम्म.
तेव्हा पहिली ठिणगी पडली. दोन हजार बावीस मध्ये शेवटची बैठक झाली जी दरवर्षी व्हायला हवी इंडस वॉटर कमिशनची.
हम्म. हम्म.
त्याच्यानंतर गेले तीन वर्ष बैठकच झालेली नाही. दोन हजार तेवीस मध्ये भारत सरकारने पाकिस्तानला पत्र लिहिलंय की हा सगळा करार आता, कारण बरेच बदल होत आहेत, लोकसंख्या बदलते, त्या नद्यांचं पात्रही बदलतंय, क्लायमेट चेंज होतं, तर या सगळ्या कारणांमुळे हा करारच नव्याने करायला हवा का, त्यामुळे आता या करारावर नव्याने विचार करावा म्हणून दोन हजार तेवीस मध्ये भारत सरकारने पत्र दिलेलं आहे पाकिस्तान सरकारला.
हो. हम्म. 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 हम्म.
त्याच्यावर पाकिस्तान सरकारकडनं काही समर्पक उत्तर आलं नाही. त्याच्यामुळे जर अबेयन्स म्हणायचं तर त्याचे दोन अर्थ होतात, एक तर आम्ही मीटिंग घेणार नाही आणि दुसरी गोष्ट पश्चिम वाहिनी नद्यांवरती आम्ही मोठे धरण प्रकल्प सुरू करू.
हम्म. हम्म.
धरण प्रकल्प सुरू नाही केले पण मंजुरी आर्थिक मंजुरी त्यांना सतरा पासूनच द्यायला सुरुवात केली आणि बावीस पासनं बैठक होत नाहीये, म्हणजे तो करार तसाही काही अर्थाने अबेयन्समध्ये गेलेला होता.
हम्म. हम्म.
आत्ताच्या राजकीय घटनेला बघून त्याची औपचारिक घोषणा केलेली आहे की हा करार आम्ही पूर्णपणे आता अबेयन्समध्ये टाकतो आहे. हा त्याच्यातला सगळ्यात मुद्दा.
बरोबर. चित्ततोष, खूप याच्यामध्ये तांत्रिक गोष्टी खूप आहेत आणि तुमच्यासारखे संशोधक हे समजून सांगतायत, पण एकूण आत्ता भारतामध्ये जो एक मतप्रवाह आहे की भारताने पाकिस्तानला ऑलरेडी धडा शिकवलेला आहे, कारण या नद्यांचा सगळा जो कंट्रोल आहे तो भारताकडे आहे आणि भारत म्हणावं तेव्हा या नद्यांचं पाणी बंद करू शकतो आणि पाकिस्तानला पूर्णपणे दुष्काळ येऊ शकतो, पाणी टंचाई येऊ शकते. म्हणजे हे असं आहे का की बरेचसे तज्ज्ञ सांगतायत की नळाचं बटन, नळ बंद केला आणि पाणी बंद झालं आणि पाकिस्तान पूर्णपणे पाण्या वाचून तडफडत राहिला, असं खरंच शक्य आहे का?
असं एकदम अगदी म्हटलं जातंय तसं राजकीय विधानानुसार ते लगेच होणं शक्य नाही. त्याचं पहिलं कारण म्हणजे की पाणी थांबवायला तिथे मशीन्स नाहीयेत, ती एक नदी आहे.
हम्म.
तुम्हाला नदीचं पाणी थांबवायचं म्हणजे नदीचा प्रवाह वळवावा लागतो.
हा.
जी नदी पाकिस्तानकडे जाते तिचा प्रवाह बदलून तिला एक मोठी भिंत उभी करावी लागेल.
हम्म.
नदीच्या प्रवाहात एक भिंत उभी करावी लागेल, ती भिंत उभी करून नदीचा प्रवाह वळवावा लागेल आणि तो प्रवाह वळवून तो प्रवाह नेणार कुठे, तर त्यासाठी परत स्टोरेज डॅम बांधावे लागतील, जलाशय मोठी उभी करावी लागतील आणि त्याच्यात तो प्रवाह वळवावा लागेल.
हम्म. हम्म. बरोबर.
आता अशी जलाशय आणि एवढ्या मोठ्या भिंती आपल्याकडे सध्या परिस्थितीत नाहीत.
हम्म.
त्या बनवायच्या म्हटल्या तरी त्याला एक काळ जातो आणि आता तो काळ जास्त का जातो, एकतर बांधायला जेवढा वेळ लागतो तेवढा तो लागतोच, पण दुसरी गोष्ट जेव्हा तुम्हाला नदीचं पात्र वळवायचं असतं तेव्हा ते नवीन रस्त्यांवरनं जातं, नवीन जमिनीवरनं जातं, तिथे शेती असते.
हम्म.
सो त्या जमिनी अधिग्रहित कराव्या लागतात की तुमच्या शेतीतनं आता हे नदीचं पाणी जाणार आहे, सो ती सगळी जमीन अधिग्रहित करायची म्हणजे तिथे शेतकऱ्यांशी भारत सरकारचा संघर्ष येणार. दुसरा भाग जिथे हे सगळं पाणी वळवलं जाऊ शकतं तो म्हणजे तुलबुल प्रकल्प लडाखमधला किंवा जिप्सा प्रकल्प जो आहे चिनाब नदीवरचा आणि रातल प्रकल्प आणि किशनगंगा प्रकल्प, हा सगळा भाग जो आहे आपल्याकडे जसे धनगर असतात तसे तिथे गढी बक्करवाल, गड्ढी आणि गुर्जर असे तीन समुदाय आहेत की जे मेंढपाळ आणि गाय म्हशींचे पाळ करतात.
हम्म. हम्म. बरोबर. हम्म.
एकीकडे लोकरीचा खूप मोठा व्यवसाय यांच्यावर आहे आणि उत्तर भारतातला दुधाचा खूप मोठा व्यवसाय जो आहे तो हे गुर्जर आणि मेंढपाळ हे करतायत.
हम्म. हम्म.
सो त्यांच्याशी खूप मोठा संघर्ष भारत सरकारचा त्याच्यात नाहीये, म्हणजे जमिनींचा संघर्ष येणार, यांचे रस्ते सगळे त्या प्रकरणात टप्प्यात येत असल्यामुळे त्यांच्याशी दुसरा मोठा संघर्ष येणार. आणि तिसरा सगळ्यात मोठा संघर्ष की अशा पद्धतीने नदी वळवली तर जेव्हा पूर येतील आणि धरण फुटेल तेव्हा सगळे पूर भारतातच येतील.
हम्म. हम्म.
आत्ता पूर पाकिस्तानमध्ये येतात, म्हणजे दोन हजार दहाचा पूर बघा, पंधराचा पूर बघा, तिथे भयानक नुकसान होत आहे. त्याचे कोणी जर गुगलवर जाऊन व्हिडिओज बघितले की सिंधूच्या पूर म्हणजे काय असतं पंजाबमध्ये, ते सगळे पूर भारतात येतील.
हम्म.
त्यामुळे तसं वळवणं शक्य आहे का, तर एक दहा वीस वर्ष तीस वर्ष हे सगळे संघर्ष राजकारणाचा विचार करून एक दहा वीस तीस वर्षात तशी धरणं बांधून वळवणं शक्य आहे, पण याचा तोटाच आपल्याला जास्त आहे, त्यामुळे ते लगेच तर करता येणार नाही.
हम्म. बरोबर. चित्ततोष, तुम्ही फार महत्वाचं आत्ता सांगितलं. एक म्हणजे या सगळ्याचा जो भौगोलिक आपण स्थिती लक्षात घेतली तर भारताकडे जो आहे तो पर्वतीय प्रदेश आहे आणि त्या पर्वतीय प्रदेशामधून नद्या वाहतात आणि मग पाकिस्तानच्या मैदानी प्रदेशामध्ये त्या जातात. मग पश्चिम वाहिनी असतील, पूर्व वाहिनी असतील, त्या दोन्ही नद्या तिकडे जातात. दुसरी गोष्ट आता तुम्ही सांगितलं की पाकिस्तानमध्ये आता या पाण्याला पूर येतोय, म्हणजे खरं तर भारताच्याकडे ज्या नद्यांची जी हद्द आहे त्या हद्दीतून पाणी सोडल्यामुळे आता भारतात पूर येत नाहीये, तो पूर पाकिस्तानमध्ये येतोय. पण जर पाणी वेगळ्या पद्धतीने अडवलं, सक्तीने अडवलं, बळजबरीने अडवलं तर भारतामध्येच पूर येऊ शकतो. आणखीन एक मुद्दा खूप चर्चेमध्ये आहे सध्या मीडियामध्ये की भारताने पाकिस्तानचं पाणी अडवण्यापेक्षा एक वेगळा डाव खेळला आणि झेलमचं पाणी जे आहे ते अतिरिक्त पाणी पाकिस्तानच्या बाजूने सोडून दिलं आणि मुझफ्फराबादमध्ये त्याच्यामुळे खूपच लोकांची तारंबळ उडाली, नदीच्या पाण्याची पातळी अचानक वाढली. ही काय स्थिती आहे झेलमच्या बाबतीत?
हा सगळा माध्यमांच्या वेगवेगळ्या गोष्टींमधनं ज्या अफवा येतात आणि त्याच्यातनं जी भीती तयार होते त्यातनं आलेला प्रकार आहे. तुम्ही मे दोन हजार चोवीसच्या बातम्या बघा, त्याच्या आधी तेवीसच्या बातम्या बघा, दरवर्षी झेलम नदीला या काळामध्ये सध्या पूर येतोय. त्याचं एक महत्वाचं कारण आहे सध्या जागतिक तापमान वाढ होत आहे आणि जे ग्लेशियल आहे, ग्लेशियर्स ते मेल्ट होत आहेत.
हम्म.
जेव्हा ग्लेशियर्स जास्त हिमनद्या, त्या हिमनद्या सध्या वितळत आहेत आणि या हिमनद्या वितळल्या की नदीतली पाण्याची पातळी वाढते आणि त्याच्यामुळे पूर होतो.
हिमनद्या. हम्म.
हा पूर फक्त तिकडेच नाही तर भारतातही येतो आहे.
हम्म. हम्म.
सो त्याच्यामुळे आत्ता जो पाकिस्तानात पूर आलेला आहे तेव्हा तो पूर आल्यावर तिथे अशी खळबळ उडाली, तिथल्या लोकांना अशी भीती वाटायला लागली की हे बहुतेक झेलम म्हणजे कुठल्या तरी धरणातनं पाणी सोडलंय म्हणून हा पूर आलाय.
हम्म.
पण तिथल्या ऑफिशियल याच्यातनंही हे आलेलं आहे की हा पूर धरणातनं पाणी सोडल्यामुळे आलेला नसून हा पूर ग्लेशियल मेल्ट म्हणजे हिमनद्या वितळल्यामुळे पाण्याची पातळी वाढल्यामुळे आलेला आहे, जो दरवर्षी येतो, जो भारतातही येतोय, भारतातल्याही झेलममध्ये तसा पूर येत असलेला आहे.
हम्म. हम्म.
आणि दुसरी गोष्ट, जर असं पाणी सोडलं तर धरण हे काही सीमेवरती उभे नाहीयेत ना, धरणं ही आतमध्ये आहेत, त्यामुळे असं पाणी सोडलं तर भारतात नाही आधी पूर येईल आणि मग तो पाकिस्तानमध्ये पण पूर.
हम्म. हम्म. बर.
म्हणजे आधी तुम्ही सतलजमध्ये पाणी सोडलं तर आधी पंजाबमध्ये आपल्या पूर येईल, मग त्यांच्याकडे पूर येईल. त्यामुळे एक तर पाणी वळवावंच लागेल, पण असं पाणी सोडता नाही येणार.
हम्म.
ही माध्यमांमधनं येणारी बातमी आहे आणि त्याच्यातनं हे आलेलं आहे. तसं काही तिथे झालेलं दिसत तरी नाही आता तरी.
बरोबर. तुम्ही जे सांगताय हे प्रत्यक्षातली परिस्थिती आहे. म्हणजे माध्यमांमध्ये जो एक प्रपोगंडा केला जातोय या सगळ्या पाण्याच्या राजकारणाचा, त्याच्यातल्या सगळ्या वस्तुस्थिती आपण तपासून बघण्याचा प्रयत्न करतोय. चित्ततोष, पाकिस्तानचे लष्कर प्रमुख आसिफ मुनीर यांनी काही दिवसांपूर्वी एक भाषण केलं आणि काश्मीर ही पाकिस्तानची जुग्युलर वेन आहे असं ते म्हणाले. त्याबरोबरच आता तुम्ही सिंधू नदीचा उल्लेख केलात आणि ही जी सिंधू नदी जी भारतामधून वाहत मग पाकिस्तानकडे जाते, ही सिंधू नदी खरोखरच पाकिस्तानची लाईफलाईन आहे. सिंधू नदी आणि पाकिस्तानचं एकूण शेती, अर्थकारण याचा काय संबंध आहे?
हा, एकोणीसशे साठ मध्ये हा करार नक्की का झाला हाच प्रश्न तुम्ही ऍक्च्युली मला विचारला याच्यातनं.
हम्म.
एकोणीसशे बत्तीस मध्ये टेनिसी व्हॅलीचं सगळ्यात पहिलं आणि मोठं, म्हणजे मोठं, त्याच्या आधी पण प्रकल्प झाले, सगळ्यात मोठा जलविद्युत प्रकल्प अमेरिकेत झाला आणि त्या टेनिसी व्हॅली प्रकल्पानंतर असं लक्षात आलं की जेव्हा आपण धरण बांधतो त्याच्यातनं सिंचन, वीज निर्मिती, शेतीतला प्रोडक्शन वाढ असे अनेक प्रकारचे उत्पादन वाढ आणि असे अनेक प्रकारचे फायदे असतात. त्याच्यानंतर दुसऱ्या महायुद्धानंतरच्या काळात सगळ्या देशांसमोर प्रश्न हा होता की तुमच्या देशामध्ये तुमच्या लोकांना खाता येईल इतपत अन्न तुम्हाला पिकवता येत आहे का? हा सगळ्यात मोठा प्रश्न होता.
बरोबर.
आणि त्याच्यामुळे सिंधू नदीवरती धरणं बांधायची म्हणून पाकिस्ताननी ह्या करारासाठी खूप प्रयत्न केलेले आहेत. एकोणीसशे पन्नास पासून साठ पर्यंत दहा वर्ष सतत जे चाललंय, वर्ल्ड बँकेकडे ते गेले आहेत. वर्ल्ड बँकेने मध्ये पडून हा करार केलाय.
हम्म.
आणि मग करार केल्यावरती सिंधू नदीमुळे पंजाबमधल्या शेतीत येणारं उत्पादन वाढवणं, संपूर्ण पाकिस्तानमध्ये मग अगदी वाळवंटी प्रदेशात पाणी व्यवस्थित पोहोचवणं, सिंचनाच्या सुविधा व्यवस्थित निर्माण करणं, यासाठी पाकिस्ताननी अनेक मोठमोठे धरणं उभी केलेली आहेत या नद्यांवरती खाली.
हम्म. हम्म.
त्यातलं सगळ्यात मोठं दोन उदाहरणं म्हणजे मंगला धरण आणि दुसरं तारबेला धरण. मंगला आणि तारबेला ही दोन खूप महत्वाची पाकिस्तानमधली धरणं आहेत आणि त्या धरणांना जागतिक जे संशोधक आहेत त्यांना हायड्रोलॉजिकल वंडर्स असं म्हणतात.
बरं.
आणि या दोन धरणांमुळे जे सिंचन होतं, ज्याच्या ज्या जे पाणी तिथल्या शेतीला मिळतं, त्याच्यामुळे पंजाबमध्ये, पाकिस्तानी पंजाबमध्ये मोठ्या प्रमाणात जी समृद्धी आलेली आहे ती या सगळ्यामुळे आलेली आहे.
हम्म. हम्म.
सो नीट बघितलं तर पाकिस्तानची अर्थव्यवस्थेचा खूप मोठा जो घटक आहे तो या नद्यांवर आहे आणि तो करारही ती अर्थव्यवस्था टिकवण्यासाठीच केलेला होता.
हम्म.
त्यामुळे अगदी पुढच्या पन्नास वर्षात जरी भारताने पाणी वळवलं आणि त्या हे केलं तरी सुद्धा ते किती घातक आहे याची पाकिस्तानला जाणीव आहे.
हम्म.
म्हणून त्यांनी याला सरळ ऍक्ट ऑफ वॉर म्हटलेलं आहे की तुम्ही आमच्या विरुद्ध युद्धच पुकारताय.
हम्म.
त्याचं कारण ह्या नद्या वळवल्या तर त्यांची जीवनदायिनीच पूर्णपणे संपून जाईल.
हा.
आणि एक लक्षात घ्या की मी दोन तीनदा म्हटलं की पाकिस्तानमध्ये वाळवंट आहेत, ते थारचं असेल, चोलिस्तानचं असेल, बलुचिस्तानचं असेल, पण ही वाळवंट जी आहेत तिथे आधी सरस्वती नदी वाहत होती, म्हणजे तिथे आधी सिंधूचंच बेसिन होतं.
हम्म. हम्म.
त्या नदीचा प्रवाह बदलला आणि त्यामुळे वाळवंट आलं.
हा.
म्हणजे जर एका नदीचा प्रवाह बदलला म्हणून पाकिस्तानात वाळवंट तयार झाली, आपल्या इकडे राजस्थानात वाळवंट आलं, जर सगळ्याच नद्यांचे प्रवाह बदलले तर सगळा सुपीक मैदानी प्रदेश वाळवंट होण्याची भीती आहे, तो सगळा वाळवंट होऊ शकतो.
हम्म. हम्म. बरोबर आहे चित्ततोष. म्हणजे दोन देशांमध्ये नद्यांच्या पाण्यावरून हे सगळं राजकारण आहे, दबाव तंत्र आहे, हे एका बाजूला, आणि दुसऱ्या बाजूला आपल्याला पर्यावरण, क्लायमेट चेंज याही सगळ्या विषयाचा उल्लेख करावाच लागेल, कारण नद्यांच्या पाण्यावर पूर्णपणे पर्यावरण, अर्थव्यवस्था मग ती त्या दोन्ही देशातल्या लोकांची ही अवलंबून असते. असं म्हटलं जातं, तुम्ही सुद्धा त्याचा उल्लेख केला की वर्ल्ड बँक याच्यामध्ये मध्यस्थ आहे आणि हा जर करार कोणाला मोडायचा असेल किंवा कराराचा फेरविचार करायचा असेल तर तो एकाच देशाला करून चालत नाही. याबद्दलचे काय अपडेट्स आहेत?
हा, जर करार मोडायचा असेल, कुठलाही करार जर तुम्हाला विड्रॉ करायचा असेल किंवा त्याच्यातनं बाहेर पडायचं असेल तर तसं शक्य होत नाही. याचं कारण व्हिएन्ना कन्व्हेन्शनचे काही कायदे आहेत, काही नियम आहेत की जर दोन देशांमधला करार असेल तर तो दोन देशांच्या संगनमतांनीच त्याच्यातनं बाहेर पडता येतं.
हम्म.
पण व्हिएन्ना कन्व्हेन्शन हे सिंधू कराराच्या नंतर आलेलं आहे. हे एकोणीसशे साठचा करार आहे, ते एकोणीसशे सत्तरच्या आसपास झालेलं कन्व्हेन्शन आहे, त्यामुळे ते भारताला लागू होत नाही.
हम्म. हम्म.
दुसरी गोष्ट, भारताने ते कन्व्हेन्शन वर सही पण केलेली नाही. आपली एकंदर परिस्थिती बघता कधी तेव्हाच्या राज्यकर्त्यांनी आणि नंतरच्या राज्यकर्त्यांनी सही केली नाही.
हम्म.
दुसरा भाग सिंधू कराराचा विचार केला तर या करारातनं बाहेर पडण्याची कुठल्याही प्रकारची तरतूद करारात नाहीच की तुम्ही एकट्याने बाहेर पडू शकता किंवा दुकट्याने, अशी करारात तरतूद नाही.
हम्म. हम्म.
हा, करारामध्ये काही बदल करायचे असतील तर त्याच्यासाठी दोन देश परमनंट इंडियन कमिशन मध्ये चर्चा करू शकतात, हे मात्र करारात आहे की बदल काही करायचा असेल.
हम्म.
त्या संदर्भातच पत्र दोन तीन वर्षापूर्वी भारत सरकारने लिहिलेलं आहे. त्यामुळे करारातनं बाहेर पडायची तरतूद करारामध्ये कुठेही नाही.
हम्म.
त्यामुळे करारातनं जर बाहेर पडलो तर त्याच्यावर काय, आता आंतरराष्ट्रीय कायद्याचा जेव्हा आपण विचार करतो किंवा कुठल्याही कायद्याचा विचार करतो त्या कायद्यामध्ये जर टेक्निकॅलिटीज नाहीयेत, जर तांत्रिक बाबी नाहीयेत, तर मग इंटेंट काय आहे, त्याच्या मागचा उद्देश काय आहे याचा विचार केला जातो.
हम्म. हम्म. बरोबर.
आणि जेव्हा आपण उद्देशाचा विचार करतो किंवा भारत पाकिस्तानचा हा करार जो झालेला होता तो दोघांच्याही विश्वासावर झालेला करार.
हम्म.
आणि जेव्हा आपण आत्ता बघतोय की ज्या पद्धतीने पुलवामा होत आहे, उरी होत आहे किंवा आत्ताचं पहलगाम होत आहे, या तिन्हीमध्ये भारत सरकारनी याचा विश्वासच कुठेतरी पाकिस्तान सरकारने तोडला आहे अशी परिस्थिती आहे.
हम्म. हम्म.
त्यामुळे या कायद्याची मूळ मुळं जी होती ती विश्वासावर होती. जर समोरचा देश आम्हाला विश्वासच देत नसेल तर मग आम्ही हा करार कसा पाळावा, या कारणावरनं तो कायदा भारत सरकार तोडू शकतो आणि इंटरनॅशनल कोर्टात गेलं तर त्याची बाजू या बाजूवर मांडू शकतं.
हम्म.
त्यामुळे तो करार तोडू शकतो, करारात तशीच तरतूद नाही.
एक्झॅक्टली, म्हणजे मी त्याच मुद्द्यावर येणार होते की एक परस्पर सामंजस्याने हा करार केलेला होता, पण जसं भारत सरकारने सुद्धा सांगितलेलं आहे की पाणी आणि रक्त हे एकाच नदीतून वाहू शकत नाही आणि त्यामुळे भारत काहीतरी ऍक्शन घेऊ शकतो. एवढ्या सगळ्या तांत्रिक बाबी तुम्ही सांगितल्यात, पाण्याचे प्रवाह, त्याचं सगळं पर्यावरण, हे सगळं लक्षात घेता तरी सुद्धा पाण्यावरून जर पाकिस्तानला काही धडा शिकवायचा असेल तर भारताकडे काही पर्याय आहेत का?
पाण्यावरून पाकिस्तानला भारताला धडा शिकवायचा असेल तर पर्याय आहेत का? पर्याय आहेत ना. आता रातल धरण आहे, रातल धरणाचं काम पटापट संपवा, किशनगंगा धरणाचं काम पटापट संपवा, तुलबुल धरणाचं संपवा, भागा नदीवर जो जिप्सा धरण बांधताय त्या धरणाचं काम पटपट संपवा.
हम्म. हम्म.
या गोष्टी केल्या तर पाणी अडवलं जाऊ शकतं. पण मला याच्यात प्रश्न वेगळाच वाटतो की नदी आपल्यासाठी नाहीये तर नदीमुळे आपण आहोत. मग ती सिंधू भारतातनं पाकिस्तानात जाणारी असेल किंवा पाकिस्तानातनं भारतात येणाऱ्या नद्या असतील, शेवटी नद्या आहेत म्हणून संस्कृती आहे.
हम्म.
दहा हजार वर्षांपूर्वी सिंधू संस्कृती याच नदीवर झालेली आहे.
हम्म.
त्यामुळे नद्यांना धक्का फक्त काही ठराविक तात्कालिक राजकीय कारणांसाठी लावावा का, हाच मला पहिला प्रश्न.
हम्म.
कारण नदीमुळे आपण आहोत, आपल्यामुळे नदी नाही.
हम्म. बरोबर. हा हा तर अगदी तत्वांचा प्रश्न आहे. हा बरेच जण सुद्धा सरकारला विचारतायत की या सगळ्या आंतरराष्ट्रीय राजकारणामध्ये तुम्ही निसर्गाचा बळी देऊ नका. तुम्ही दक्षिण आशियातल्या पाण्याच्या राजकारणावर पीएचडी करताय म्हणून हा प्रश्न तुम्हाला विचारते की एकीकडे पाकिस्तान आहे आणि दुसरीकडे भारताच्या बाबतीत पाण्याचं राजकारण जर म्हटलं आपण तर चीन सुद्धा आहे. म्हणजे बऱ्याच वेळेला चीनमधून, तिबेटमधून भारताकडे वाहत येणाऱ्या ज्या नद्या आहेत त्यांच्या नद्यांच्या धरणांच्या वरून बरेच वाद सुरू असतात. आणि जर पाकिस्तानला आपण अशा पद्धतीने पाकिस्तानची अडवणूक करणार असू तर चीन असं म्हणेल की आम्ही सुद्धा ब्रह्मपुत्रेचं पाणी तुमच्याकडे येऊ देणार नाही. असं जर झालं तर काय परिस्थिती होईल?
भीती अशी आहे की तशी परिस्थिती पुढच्या दोन तीन वर्षात येईल, कारण तुम्ही खूप महत्वाचा मुद्दा मांडला.
हम्म.
आता आपण पाकिस्तानला सांगितलंय की सिंधूचं पाणी आम्ही तुम्हाला आता मिळू देणार नाही, आम्ही वळवून घेऊ, अशा पद्धतीचा एक संदेश गेलेला आहे. दुसरी बाब अशी आहे की एकोणीसशे शहाण्णव मध्ये बांगलादेशशी भारताने फरक्कावरती एक करार केलेला आहे. गंगा नदीचं पाणी फरक्काला वळवलं गेलं, कलकत्ताचा जो पोर्ट आहे त्याच्यात हुगळी नदीत पाणी सोडण्यासाठी एक करार केला गेला आणि पाणी वाटपाचा तो करार झाला. तो करार पुढच्या वर्षी संपुष्टात येतो. तो तीस वर्षासाठीचा करार होता, शहाण्णव मध्ये केलाय, सव्वीस मध्ये तो संपुष्टात येतो. याचा स्पष्ट अर्थ असा की बांगलादेशला हा दुसरा संदेश असा मिळतोय की पाकिस्तानचा असलेला करार ते मोडीत काढतायत आणि पाणी द्यायला तयार नाहीये. मग आपल्याशी करार केला जाईल का?
हम्म.
आपल्याला पाणी वाटप मिळेल का, की सगळंच पाणी वळवलं जाईल?
हम्म.
कारण नव्वद ते शहाण्णव या काळात ते पाणी स्वतः वळवलेलं आहे. तिसरा भाग येतो नेपाळचा, तिथेही महाकालीवर असाच विषय चाललेला आहे. दोन हजार एकवीस मध्ये जर तुम्ही बघितलं तर महाकाली नदीचा उगम कुठे आणि मग त्याच्यावर धरणं कशी बांधायची याच्यावर भारत आणि नेपाळमध्ये भांडणं चाललेली आहेत.
हम्म.
आता हे तिन्ही देश नेपाळ, पाकिस्तान आणि बांगलादेश यांची जेव्हा जेव्हा भारत कोंडी करतो तेव्हा ते सरस एकच मार्ग वापरतात, शत्रूचा जो शत्रू तो आपला मित्र. त्यामुळे ते चायनाला तेव्हा तेव्हा हाताशी घेतात.
हम्म.
म्हणजे हा सत्तर वर्षाचा तुम्ही एकंदरच जर डिप्लोमसीचा अभ्यास केला तर त्यात कळेल की ते चीनला हाताशी घेऊन भारतावरती दडपण आणण्याचा प्रयत्न करतात. आता ब्रह्मपुत्रेचा मुद्दा आहे, तर ब्रह्मपुत्रा नदीचा वरचा जो स्रोताची नदी आहे तिला यारलुंग सांगपो असं म्हटलं जातं.
हम्म. हम्म.
आणि या यारलुंग सांगपो नदीचं पाणी वळवून एक खूप मोठं धरण बांधण्याचा, म्हणजे ते खूपच मोठं धरण आहे, असं एक खूप मोठं धरण बांधण्याचा प्रकल्प ऑलरेडी चीनाने येऊ घातलेला आहे.
हम्म.
फक्त एकंदर या दोन देशांमध्ये जी चर्चा चाललेली आहे त्या चर्चेमुळे तो प्रकल्प अडकला, पण तसा प्रकल्प येऊ घातलाय.
हम्म.
आता पाकिस्तान, बांगलादेश आणि नेपाळ या तिन्ही देशांनी मिळून एकत्रितपणे चीनला अशी काही वाटाघाटी केल्या तर चीन खरोखरच यारलुंग सांगपो तो आम्ही प्रकल्प बांधतो असं म्हणेल आणि जी ब्रह्मपुत्र आहे जी आसामच्या संपूर्ण मैदानी प्रदेशाला पाणी देते त्या सगळ्या मैदानी प्रदेशाचं पाणी जाण्याची परिस्थिती येऊ शकते.
हम्म. हम्म.
त्यामुळे चीन या पद्धतीत भारताची कोंडी करू शकतो. त्यात भारताला बांगलादेशला हाताशी घ्यावं लागेल, त्याच्यावर तो एक सोल्युशनचा मुद्दा आहे, कारण ब्रह्मपुत्र बांगलादेशमध्येही जाते.
हम्म.
पण चीन निश्चितच याच्यावर भारताची कोंडी करू शकतो, हे हे निश्चितच आहे. सो ते पाणी तेवढंही वळवणं सोपं नाही.
बरोबर. म्हणजे ब्रह्मपुत्रा, सिंधू, गंगा या ज्या मोठ्या मोठ्या नद्या आहेत, म्हणजे कवी जावेद अख्तर जसं म्हणतात, पंछी नदिया पवन के झोके, कोई सरहद ना इन्हे रोके. तर आपल्यासाठी या सगळ्या सरहद्दी आहेत, सीमा आहेत, पण नद्यांची सगळी जी भौगोलिक परिस्थिती आहे ती मात्र त्या त्या पर्वतीय भागावर किंवा मैदानी प्रदेशांवर अवलंबून आहे. आणि नद्यांचा विचार आपण जेव्हा करतो, धरणं बांधण्याचा विचार करतो, तेव्हा त्याचाही विचार व्हायलाच हवा. चित्ततोष, खूप अगदी सोप्या भाषेमध्ये तुम्ही हे सगळं पाण्याचं राजकारण आम्हाला समजून सांगितलं आणि भारत आणि पाकिस्तान यांच्यामधल्या तणावामध्ये या सगळ्या प्रदेशामध्ये पाण्याच्या दृष्टीने काय फरक पडू शकतो तेही सांगितलं, त्याबद्दल धन्यवाद. पण एकूणच तुम्हाला या सिंधू नदीच्या पाणी वाटप कराराबद्दल काय वाटतं ते सांगा. आणि सरकार बऱ्याच वेळेला जे म्हणतंय की आम्ही ऍक्शन घेतली आहे, पाकिस्तानचं पाणी बंद केलंय किंवा हे पाणी आम्ही पाकिस्तानमध्ये सोडलं आणि त्याच्यामुळे पूर आलाय, अशी जी माहिती आपल्यापर्यंत येते त्याची सत्यता सुद्धा तपासून घेणं महत्वाचं आहे. तुम्हाला याबद्दल काय वाटतं ते कमेंट करायला विसरू नका आणि Oneindia Marathi हे चॅनेल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब सुद्धा करा. धन्यवाद चित्ततोष.
धन्यवाद.
Subscribe to One India and never miss an update.